हम्म. नको रे बाबा. बस झालं. हम्म.
काय म्हणता?
वल्ला शिंदे.
हम्म?
वल्ला आहे.
वल्ला असलं तरी थंड लागेल अंगात. अरे गरमी किती लागली.
काय बनवायचं रे?
पावभाजी बोलली होती ना तुम्ही.
ते वटाणे बी तर नाही आणले तर.
वटाणे आणून काय टाइम लागेल?
जाय मग आण लवकर. कुठे भेटता रे? काय बनवायला टाइम लागेल ना रे.
माझी पण नवीन आहे.
अप्पाचा विषय लय हार्ड आहे. आ.
ते दिदीच आहे ना?
अप्पाचा हाव.
हा, करा फोन.
त्याला धागा जोडणं पडणार आहे.
बॅलन्स करून घ्यायचं ना ते.
काय? आण बर इकडे पाहू दे बरं.
काय आणलं? निघालं का तिच्या?
हम्म.
अच्छा, हे आहे का जॉईन झालंय?
जॉईंटवाला आहे ना ते धागा खात होते ते.
तुझं सगळंच खायला पाहिजे.
हम्म.
किती वाजता झोपली ती?
तोच पाच वाजता, साडेपाच सहाले झोपते. अप्पाचा विषय लय हार्ड आहे. अप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. घ्या ना. हम्म. अप्पाकडे क्रेडिट. प्रभाकर दादा हाय ताई. हाय दादा, कसे आहेत? झालं का चहा पाणी दादा? अं, प्रमोश प्रमोद दादा आले. Hi madam, hi hi. चला पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
युसुफ दादा जय भीम, जय भीम युसुफ दादा. प्रभाकर दादा, ताई आहे ताई, आपल्या आशीर्वादाने मजेत. युसुफ दादा म्हणतात लाईक डन, thank you Yusuf दादा. पाऊस आहे का? नाही नाही ना हो दादा, पाऊस नाही आहे ना, काहीच पाऊस चालू नाही सध्या. आणि गरम तर इतकं होतंय, बाप रे बाप. चहा ताई शक्यतो टाळतो बरं मी. <laughs> बरं बरं. पाऊस नाही, थोडा बाहेर बहुत तेज बारिश है. पाऊस पुणे में थोडी बहुत ज़्यादा. वाव, इकडे पाठवून द्या मग युसुफ दादा. इधर भेज दो थोडासी बरसात, पाऊस भेजून पाठवून द्या इकडे थोडासा, कारण इकडे पाऊसच नाही आहे आणि आमच्याकडे गरम पण खूप होत आहे. तर मग लवकरात लवकर पाठवून द्या युसुफ दादा. पुणे में बारिश है. हाँ ना, हमारे इधर भेज दो भैया, युसुफ भैया हमारे इधर भेज दो. हाँ हाँ, बारिश दीदी <laughs> गांव में चले जाओ. <laughs> जल्दी भेज दो. <laughs> ऐसा बोला तो आया आया यूसुफ भैया, देखो अभी आ जाएगा जल्दी. भाई ने बोला ना, फिर बहन के गांव में जल्दी आ जाता. आपने खाना बनाया है क्या? नहीं नहीं, खाना बनाने का बाकी है भैया. लेट बनाती ना, सब लेट खाना खाते तो लेट बनाती मैं. ताई लाईट आली का नाही अजून? आली आली, केव्हाचीच आली. लाईव्ह चालू असतानाच लाईट येऊन गेली होती माझी. तुम्ही दिवसा भरात किती वेळा लाईव्ह घेता हो? मी दोनच वेळा घेते युसुफ दादा. एक सकाळी दुपारी दोन वाजता घेते आणि रात्री अकरा वाजता घेते. दिवसातून दोन वेळा घेते. पण आता माऊ पण झोपलेली आहे आणि स्वयंपाक पण टाईम आहे अजून बनवायला. मग अशीच बसलेली होती, रिकामी कामं करत होती. म्हटलं चला पाच दहा मिनटं घेते मी थोडा वेळ, म्हणून चालू केली, नाही तर दिवसातून दोनच वेळा घेते. शबीर एक दादा म्हणता हाय हाय. युसुफ दादा म्हणता मनीषा ताई लाईट कुठं गेलती हो? <laughs> आली आता परत. लाईट पण जाते आमच्याकडे, माहिती आहे का युसुफ दादा? पहा बरं, गरीब लोकांची पूर्ण हे करून टाकते, इतकी तरसवते ते आम्हाला. लाईट पण चालली जाते आमच्या इकडची. माऊ दाखवा बरं एकदा. माऊ झोपली युसुफ दादा, झोपलेली आहे. उठली की दाखवते. आता उठेलच थोड्या वेळामध्ये, दाखवते. बघा उठली उठली. सिद्धू दादा म्हणता हाय मनीषा ताई, नमस्कार नमस्कार. हां चालेल चाल. ओ हम्म.
हो ओ मम्मा, हाय कर बेटा सगळ्या. अभी नींद से उठी है ईशु भैया माऊली. हा नाही बेटा, नाही दाखवत, नाही दाखवत. हो हो हाय मनीषा ताई, सिद्धू दादा हाय दादा. सिद्धू दादा लाईक केलं ताई, thank you Sidhu दादा. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ सिद्धू दादा. शेरूताई आली, हाय हाय शेरूताई. अप्सराताई हाय हाय अप्सराताई. ईशुभ दादा म्हणता ओ my God गरीब. <laughs> मग गरीब आहे ना हो दादा, बघा ना आमच्या इकडे लाईट बी जाते, लय तरस होता लोक आम्हाला, बघा बरं. ठीक आहे, मी उठ उठेपर्यंत थांबतो. <laughs> उठली उठली आणि दाखवलं पण तुम्हाला. अप्सरांनी लवकर का घेतली लाईव्ह आज? अगं ताई माऊ झोपली होती, परत तुझ्या लाईव्हमध्ये उठली आणि मग परत झोपली. मग आता मी एकटीच बसलेली होती, म्हटलं चल घेते थोडा वेळ, तर थोडा वेळच घेतली घेते मी, दहा वीस मिनटं घेते फक्त आणि मग माझ्याच टायमावर घेईल. हिशोब दादा म्हणता उठली, हा उठली आहे बघा, उठली उठली. ओ my God cute, मस्त. अल्ला माऊ बघितली नव्हती का हिशोब दादा तुम्ही माऊ? पहिल्यांदा बघताय का? हां चालेल. खूप सुंदर आहे माऊ. तुम्ही बघितलं नव्हतं का हिशोब दादा? पहिल्यांदा बघताय का? छोटी आहे माऊ तर मला वाटलं मोठी असेल. नाही नाही, एक वर्षाची आहे आता, एक वर्षाची पूर्ण झालेली आहे आता, एक वर्षाची पूर्ण झाली. लाईट गेली का? नाही नाही आहे, माऊला घेतलं ना त्याच्यामुळे बॅक कॅमेरा ओपन केला. ए माऊ झोपती परत, चल चल झोप्याचं तुम्ही. हा चाल, मी माऊ झोपते परत. ए माऊ यस, पहिली बार बघतो हो का? मला वाटलं अगोदर दाखवलेलं आहे का मी तुम्हाला? नव्हती बघितली. हा का? नाही, एक वर्षाची झाली पूर्ण आता.
रात्रीच्या लाईव्ह मध्ये तर कंटिन्यू राहते युसुफ दादा माऊ. हमको नहीं दिखाया था. <laughs> हा काय, रात्रीच्या लाईव्ह मध्ये राहते, तिच्यावरच लाईव्ह राहते रात्रीची, कारण ती खूप लेट झोपते युसुफ दादा. दहा ते अकरा वाजे, म्हणजे बारा एक वाजता झोपते, एक वाजेच्या आत झोपते. तर म्हणून अकरा वाजेपर्यंत लाईव्ह घेते मी, बारा वाजेपर्यंत तिच्यासाठीच घेते, कारण ती एक वाजेपर्यंत झोपत नाही. मग एक वाजेपर्यंत काय करा, म्हणून लाईव्ह घेते मग मी एक वाज बारा साडेबारा वाजेपर्यंत. प्रभाकर दादा म्हणतात, ताई बाय बाय, रजा घेतो, कामावरून सुट्टी झाली आहे, घरी निघायला म्हणून क्षमा असावी. हो हो प्रभाकर दादा, काही हरकत नाही. युसुफ दादा म्हणता, अभी देखो बहुत प्यारी है. <laughs> हाँ क्या, thank you Yusuf भैया. कैसे की नजर ना लगे मैं माऊ को. <laughs> Thank you. Kailas दादा म्हणता, जेवण झालं का? हो. विक विलास दादा, हो जेवण झालं. तुमचं झालं का विलास दादा? युसुफ दादा म्हणता, हो लहान आहे खूप, तसं देत असेल तर पण तुम्ही लाईव्ह घ्यायची खूप मोठी दिसता आहे. घ्यायची खूप मोठी हिंसता आहे. हो लहान आहे खूप, तसं देत असेल तरी पण तुम्ही लाईव्ह घ्याय घ्यायची खूप मोठी हिस्सा आहे. हो का? विलास दादा म्हणता, नाही ग, टाईम आहे अजून. हो का? युसुफ दादा म्हणता, तुम्ही लाईव्ह घेता की लहान आहे तरी पण खूप मोठी गोष्ट आहे. हो का? Thank you Yusuf दादा. मला तो मेसेज खरं कळला नव्हता, आता कळला तुम्ही पाठवला तेव्हा.
कळला नाही, कळला.
Thank you Yusuf दादा. नाही, ती तशी राहते, एवढी चिडत नाही, पण आता झोपीतून उठली ना, आणि मी नव्हती त्या रूममध्ये, मी इकडे हॉलमध्ये बसलेली होती, तर तिला वाटलं की नाही आहे म्हणून लढायला लागली होती. हम्म. हो ना मग. चल दादाला बोलव, चल दादा. देऊ आवाज ये. हा ना बा. काळजी घ्या ताई मावची. हो हो युसुफ दादा, नक्कीच. हा चल बोलवू आपण दादाला, चल. हा चाल, हो चल. हो हो युसुफ दादा, घेते घेते, मावची काळजीच घेते. हो. हम्म.
शारदास ताई हाय ताई, हाय ताई. हे बघ, ओले बाबाली, अरे बाबाली, काय रे बेटा माऊ, ते बघ काय आलं माऊ, ते बघ काय आलं. तो बुरा दादा आला, बुरा ये रे बुरा, ये रे बुरा दादा ये. तुम्ही को कमेंटला रिप्लाय नाही केला, तुम्ही कमेंटला रिप्लाय नाही केला. कोणत्या ताई? शारदा ताई कोणत्या? आता कमेंट केली तुम्ही तेच ना? हाय ताई, तर मी हाय ताई बोलली तुम्हाला पण. आणि हे माझी माऊ आहे ना, त्याच्यामुळे आवाज नाही आला असेल, पण ही माऊ लढते माझी मुलगी, त्याच्यामुळे. तुम्हाला पण हाय ताई, हाय केलं मी पण. हो ताई. तुमचा झाला का ताई चाय पाणी झालं का? आणि काय करताय शारदा ताई? शहासा ताई, काल मी सबस्क्राईब केलं ना, कमेंट पण. ओके ओके ओके, आता करते ताई लगेच. लाईव्ह कट केल्यानंतर मी बघितलं नाही बहुतेक कमेंट तुमची. नक्की नक्की करते शारदा ताई, नक्की नक्की. हो ताई, बेबीला झोपवते. हा ना, त्याच्यामुळे नाही नाही ताई, काही हरकत नाही, मी करते करते शारदा ताई, कमेंट बघते तुमची आणि लगेच करते. चहा पाणी झाला मनीषा? Okay okay. Gajanan दादा तुमचा झाला का? माझा झाला. सपोर्ट करा. हो हो ताई, नक्की करते तुम्हाला सपोर्ट. गजानन दादा म्हणता पाच number like done. Thank you Gajanan दादा. लिंक दिली ताई परत. ओके ओके ताई, काही हरकत नाही, मी करते तुम्हाला सपोर्ट. काय बेटा, जा दादाला आवाज दे. देते. Thank you ताई. नाही नाही ताई, त्याच्यात काय thank you वगैरे काही नाही. मी खरं तर बघितलं नाही, मी मेसेज बघितला असता ना, तुमची कमेंट बघितली असती तर मी लगेच रिटर्न केलं असतं. पण बरं झालं तुम्ही आठवण करून दिली, मी नक्की करते तुम्हाला सब. अं, आई बाबांना नमस्कार, जय भीम. ओके ओके गजानन दादा, नक्की सांगेल मी आई बाबांना नमस्ते मी सांगणार आहे, जय भीम पण सांगेल. तुमचं झालं का गजानन दादा चहा पाणी, जेवण झालं का? कशी आहे तुमची तब्येत वगैरे? शारदास ताई म्हणता ओके ताई.
उन्हा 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 उन्हा. असे रागानं बघू नको. माव कसं टमाटर, आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार. माझ्या लाईव्हला कमेंट येत नाही ताई, का बरं ताई? आल्या पाहिजे, कोणी नसेल लाईव्हमध्ये म्हणून येत नसतील, पण आल्या पाहिजे तशा कमेंट वगैरे. बघते मी तुम्हाला सब करते आणि तुमच्या लाईव्हमध्ये येते. कधी काही प्रॉब्लेम दिसला तर मी सांगेल तुम्हाला, आणि नाही दिसला माझ्या कमेंट कधी आल्या तर मग व्यवस्थित आहे असं समजायचं. मी येऊन बघते पहिले तुमच्या लाईव्हमध्ये, मग सांगते तुम्हाला ताई.
काकू आठ वाटे.
नाही नाही जेवायला अजून टाईम आहे. ओके ताई, ओके ओके दादा, गजानन दादा ओके.
दूधच नाही भेटते तिकडे.
नाही आहे तू
शानीच्या दुकानात.
नाही आहे का?
मिरचीच्या इकडे भेटेल, नाही तर तिकडे सज्जू.
भेटीन का?
हा, भेटेल ना.
हां तेच म्हटलं, कारण मग माऊली लागेल दूध, मावते चालत नेता येईल तिला.
हम्म.
मग सांगतो मला दूध आणायला गेला की. नाही जेवायचं अजून टाईम आहे. ओके गजानन दादा. शारदास ताई म्हणतायत खूप कमी, एक नाही तर दोन येतात फक्त. हां ताई मग येतील येतील. सर्वांशी म्हणजे सर्वांच्या लाईव्हमध्ये जात राहा तुम्ही, जात राहसाल आणि सर्वांच्या सोबत कॉन्टॅक्ट करसाल, म्हणजे सर्वां तुमचे सबस्क्रायबर वगैरे वाढतील ना, तेव्हा तुमचे सब वाढतील आणि तुमच्या लाईव्हमध्ये येतील. हो प्लीज ताई, हो हो येईल ताई मी. हो ताई. गजानन दादा म्हणतात शहा ताई नमस्कार, तुमची लाईव्हचा टायमिंग सांगा. ताई गजानन दादांना तुमच्या लाईव्हचा टायमिंग सांगा. बघा येतील ते सर्व येतील तुमच्या लाईव्हमध्ये. कसं धीरे धीरे माहीत पडतं सर्वांचं, आपल्याला जाणं पडतं सर्वांच्या लाईव्हमध्ये आणि ओळख करणं पडते, स्वतःहून ओळख करणं पडते आणि स्वतः स्वतः आपल्या सर्वांच्या लाईव्हमध्ये फिरणं पडते, तेव्हा कुठे आपल्या लाईव्हमध्ये पब्लिक येते आणि धीरे धीरे येत राहता, असं काही नाही.
जाय ना रे बाप्पा, आण ना. अ बाप्पा, जाय ना आण.
हम्म.
करेल काही बारा वाजूशील का? हा.
जाओ थे, रुका रुका, सबर कीजिए.
जाओ जाओ, जल्दी जल्दी करना है नऊ बजे के अंदर.
पावणे
हा, तू दादा जात ना आणायला, त्यांना पाठवून. तू तुझं काम कर, भाजी बनवून ठेवायचं ते बाकीचं मी सांगून.
तुम्ही.
<laughs> मी तर काय म्हणता, गेस्ट येईल ना मी <laughs> तुला सांगायले.
लिंबू बी सांगा लागेल.
निंबू नाही भेटते ना राजाला, इथं भेटतीन गाडीवर तर सांगेन. काऊन जरुरी आहे का?
लिंबू
गजानन दादा म्हणता सहा नंबर लाईक आणि पाच लोकांना. हा ना, बघा ना गजानन दादा, किती कमी लोक येतात हो माझ्या लाईव्ह मध्ये. जास्त वॉच टाइम बी भेटत नाही हो गजानन. हा, श, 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 श.
काय करते?
तेरी तो हा ना.
खालती मोठा होता तो. त्याला आता मारायला.
पायदानमध्ये निकल निकल असे.
मला
बघा हो गजानन दादा, किती कमी लोक येतात तुमच्या बहिणीच्या लाईव्ह मध्ये, सपोर्ट पण नाही करता बिचारे. हाय, नमस्कार वहिनी कंदीबा. हाय, नमस्कार नमस्कार. हा, टमाटर ब- माझा व्हिडिओ बघितले का गजानन दादा? मी आज व्हिडिओ अपलोड केले, बघितले का गजानन दादा व्हिडिओ आजचे? येतील येतील, खूप लोक येतील, काळजी करू नको. <laughs> बघू आता रात्रीच्या एक वाजेच्या लाईव्ह मध्ये कोण कोण येतं आपल्या अकरा वाजेच्या लाईव्ह मध्ये.
हम्म.
आहे की नाही हो गजानन दादा? माझे व्हिडिओ बघितले का गजानन दादा आजचे? तू बघले का राज? हा, टमाटर बडे मजेदार. हा. हो, बरोबर आहे. <laughs> जाय ना रे बाप्पा, जाय ना. आठ वाजले ना.
किती खोट्या बोलता,
आल्यावर साडेआठ होतील ते येता येता.
किती खोट्या बोलता. आठ वाजले, साडेसात झाले.
पळ लवकर.
थांबा पाच मिनिटं, साठ टक्के चार्जिंग झाली माझी.
जे बाकीचं काय कापणं आहे ते तर शिजवणं शिजवून तर ठेव.
ते सगळे एकत्रच शिजवावं लागते ना.
गोबी कापू का? गोबी ते बटाटे सगळं.
फक्त हे कापा, काय बोलतात ते, कांदे टमाटे.
कांदे टमाटे आणि हे काही शिजवत नाही का ते बटाटे गोबी गिबी काय?
काय त्याच्यात वटाणे टाकसान तेव्हा शिजवलं ना ते.
बटाटे गोबी. डाळ बी टाकशील ना?
काय कोणची डाळ?
डाळ तुरे तुरीची.
डाळ बीळ नाही टाकता पावभाजी. कोणी सांगितलं तुम्हाला?
मग
मी बनवून चारतो आज तुम्हाला पावभाजी बिना डाळीची.
आता बाप्पा ते घट्ट कशी काय येईल?
अरे तुम्ही पाहता,
एवढ्याशा गोष्टी नाही येईन का ते घट्ट?
अरे तुम्ही पाहता, कोणी सांगितलं तुम्हाला डाळ? पहिल्यांदा ऐकतोय.
जाऊ द्या, चला बाय सर्वांना. गजानन दादा बाय. चला मी पण स्वयंपाक करते गजानन दादा.
हा
चला बाय करा गजानन दादा.
तुम्हाला आज मी बनवून चालतो.
मनीषा व्हिडिओ पाहिले छान आहे. Thank you Gajanan दादा.
तुम्ही नाही म्हणसान
अ
मी बनवून चालतो तुम्हाला आज पावभाजी.
काय चालतो?
चला तुम्ही पहिले दवाखान्यात, तुमच्या कानात मशीन टाकून येणार.
<laughs> लवकर ये, पयत जाऊन पयत ये. बाय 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 गजानन दादा बाय. मी पण स्वयंपाक करते गजानन दादा आता. मग रात्री अकरा वाजता या गजानन दादा लाईव्हमध्ये. वेळ भेटला तर या, असं काही जयजबरी नाही या म्हणून. वेळ भेटला तर ये जा. पयत जय पयत ये. <laughs> पयत जाय पयत ये. हो <laughs> पयत जाय, त्याला सांगलं मी, पयत जाय आणि पयत ये. <laughs> गजानन दादा ओके चालेल गजानन दादा, या तुम्ही पण पळत जा आणि पळत या बहिणीकडे. आहे ना गजानन दादा? अकरा वाजता बरोबर, सव्वा अकरा वाजता दादा, सव्वा अकरा वाजता चालू करते, कारण अकरा वाजता मी म्हणजे वरती येते रूममध्ये माझ्या, मग त्याच्यानंतर चालू करते. अकरा दहाला सव्वा अकराला अशी चालू करते. तर सव्वा अकराला एकदा चेक करून पाहा माझी लाईव्ह. सव्वा अकरा वाजता एकदा चेक करून पाहा. हो हो हां चालेल दादा, बाय गजानन दादा बाय. आणि मनापासून धन्यवाद, खूप सपोर्ट करता हो गजानन दादा तुम्ही, आणि अगोदरपासून करता, माझ्या पहिल्या पहिल्या लाईव्हपासून मला सपोर्ट करता. खरं स खरं मनापासून धन्यवाद. बाय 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 गजानन दादा.
Thank you, thank you नाही म्हणायचं हो दादा बहिणीला. बहीण भावामध्ये thank you वगैरे नसतं काही. ओके चालेल, बाय सर्वांना. सर्वे तर नाही आहे, फक्त गजानन दादा आहे, तर गजानन दादा बाय. हॅपी रक्षाबंधन. हो हो, हॅपी रक्षाबंधन गजानन दादा. चालेल, बाय गजानन दादा. बायचा मेसेज करा गजानन दादा, मग मी लाईव्ह कट करेल. तुम्ही बायचा मेसेज केला की. माया ते काय माझी छोटी मनीषा, काय नाही ग मायाताई, बस आता लाईव्हच कट करत होती. तर तू आली मायाताई. कशी आहे मायाताई? झालं का चहा नाश्ता वगैरे? स्वयंपाक झाला का मायाताई? आणि कशी आहे तुझी तब्येत? बरी आहे का मायाताई आता तब्येत वगैरे? हो मी छान आहे ग. ओके, काय चाललं अजून? स्वयंपाक झाला का मायाताई? चहा नाश्ता नाही माझा, दुखाय दुखायले माझे. का बरं, काय झालं मायाताई आता? काळजी घे मायाताई, चांगला दवाखाना कर बरं मायाताई तू. तुझं खूप त्रास होतो तुला. नाही झाला स्वयंपाक, आराम करायले. हा आराम कर मायाताई, कारण तुझी तब्येत ना खूप खराब होते थोडे थोडे थोडं थोडं. तर एक काम कर, तू पहिले चांगला दवाखाना कर मायाताई, कारण चांगलं नाही असं घडी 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 दुखणं. तू उगीच अशक्तपणा येऊन जाईल तुला आणि अंगावर नको काढू काही गोष्टी. तर अगोदर पहिले दवाखाना कर चांगला. एकतर माझ्याकडे ये, एक दिवस का होईना पण ये तर सही, माझ्या माझ्या घरी ये. परी कशी आहे? मस्त आहे मायाताई, परी मस्त आहे, भारी आहे. आत्ताच बाहेर गेली खेळायला, खालती गेली, तिचे भाऊ घेऊन गेले तिला खालती.
चालेल मायाताई, तू आराम कर अगोदर. वगरला मोबाईल वगैरे जास्त हातात नको घेऊ, उगीच तुझं डोकं वगैरे जास्त दुखेल. अगोदर सर्व पूर्णपणे आराम कर, काळजी घे स्वतःची. जास्त मोबाईल वगैरे नको बघू मायाताई. हो नक्की चैन योग्य जुळून आल्याने. हो नक्की येईल योग जुळून आल्याने. हो नक्की ये मायाताई, नक्की नक्की ये. मी वाट बघते तुझी. स्वयंपाक झाला का तुझा? नाही ना, आता करते बस, स्वयंपाकच करते मी आता. स्वयंपाक बाकी आहे आता. परी उठली झोपीतून, मग तिला थोडं सांभाळलं, मग नंतर आता करते स्वयंपाक. बाय मग. हो हो मायाताई, तू आराम कर मायाताई, आराम कर पूर्णपणे. बापूदा तू दिसत नाही, बॅक कॅमेरा ओपन आहे म्हणून दिसत नाही मी. ओके चालेल मायाताई, बाय. हां बापू दादा बाय.